नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, आरोग्यधामच्या पाच आरोप्यापैकी आरोपी नंबर 1 डॉक्टर संदीप रामराव दुधे, डॉक्टर संदीप दुधे यांची जमानतीवर झाली सुटका. दिग्रस न्यायालयामध्ये डॉक्टर संदीप दुधे यांची जमानतीवर झाली सुटका. दिग्रस न्यायालयामध्ये दिनांक 7/6/2024 रोजी आरोग्यधामचे पाच डॉक्टरवर न्यायालयाने, विद्यमान न्यायालयाने गुन्हे दाखल केले होते, गुन्हे दाखल केले होते. मित्र, अशा प्रकरणामध्ये कोरोनामध्ये, कोरोना पिरियडमध्ये त्यांच्याकडे जे रुग्ण भरती झाले होते, त्या रुग्णांचे रुग्णाकडून अधिक पैसे, जास्त पैसे घेण्यात आले होते, घेतले होते. या डॉक्टर लोकांनी अमाप पैसे घेतले होते. त्याच्या तक्रारी आदरणीय माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांच्याकडे झाले होते, अमोलजी येडगे साहेबाकडे. आणि येडगे साहेबांनी त्यांची चौकशी लावली तातडीने. त्यांनी जास्त पैसे ज्या पेशंटकडून घेतले त्यांचे पैसे ताबडतोब 7 दिवसात वापस करा. 7 दिवसात वापस झाले नाही, दर दिवशी दर डे एका पेशंट मागे 1000 रुपये दंड तुम्हाला लादण्यात येईल. त्या आदेशानुसार जिल्हाधिकारी साहेबांच्या आदेशावरून आरोग्यधामच्या डॉक्टर लोकांनी, पाचही लोकांनी संबंधित रुग्णांच्या पैसे वापस केले. संबंधित रुग्णाचे पैसे, जास्त घेतलेले पैसे वापस केले, म्हणजे त्यांनी गुन्हा केला. हा प्रकरण दिग्रस येथील कॉम्रेड PG Gawande यांनी दिग्रस न्यायालयात टाकले होते. त्या ते विद्यमान आपले ॲडव्होकेट संजू सोनवाल यांच्यामार्फत आणि त्यानंतर 7/6ला त्याचे गुन्हे चार्ज झाले, तो आरोपी झाले. त्या त्या पाचही डॉक्टरवर, आरोपी नंबर 1 डॉक्टर संदीप दुधे, 2 प्रशांत रोकडे, 3 डॉक्टर आशिष शेषपाल, 4 डॉक्टर श्याम जाधव नाईक हॉस्पिटलवाले आणि 5 श्रीकृष्ण पाटील, या पाचही डॉक्टर आरोपी ठरले दिग्रस न्यायालयाने. त्यापैकी दिनांक म्हणजे काल यांची आपल्या आरोपी नंबर 1 डॉक्टर संदीप दुधे यांची जामीनवर दिग्रस न्यायालयात झाली सुटका, जामीनवर सुटका. त्यांचे त्या पाचही डॉक्टरने मित्र, पाचही डॉक्टरनी काय म्हटलं होतं, एक बाईट दिली होती, बाईट, गुन्हे दाखल झाले नाही म्हणत होते, आमच्यावर गुन्हे दाखल झाले नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांनी हे पत्रकार परिषद घेऊन एका एका वकिलाले घेऊन आणि त्यांच्या डॉक्टरने अशी बाईट दिली होती, आपल्याला पाहायला भेटते त्यांनी. आणि त्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं, आमच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, आमच्यावर आम्हाला कोर्टानं बोलावलं, आमची बाजू मांडण्यासाठी बोलावलं. म्हणजे पुन्हा त्यांनी जनतेची दिशाभूल केली.
जनतेची पुन्हा या पाचही आरोपींनी दिशाभूल केली, निश्चित झालेला आहे. म्हणजे हा लोकांची दिशाभूल करण्यास पटाईबाज आहे. पहा, त्यांची तुम्हाला तो क्लिप दाखवण्यात येत आहे मित्र. आणि त्यानंतर आता त्यांचे म्हणते आमच्यावर गुन्हे दाखल झाले नाही. जनतेले, पत्रकाराला म्हटलं त्यांनी त्या बाईटमध्ये, आपल्या पत्रकार परिषदमध्ये की आपल्या पत्रकाराचा गैरसमज झालेला आहे, आमच्यावर गुन्हे दाखल झालेले नाही आणि आम्हाला कोर्टानं त्या ठिकाणी बाजू मांडण्यासाठी बोलावलेलं आहे, असं म्हणणं म्हणजे पहा की पुन्हा त्यांनी जनतेची, पब्लिकची आणि सामान्य लोकांची दिशाभूल केली मित्र. पुन्हा त्यांनी गुन्हा केलेला आहे. म्हणून डॉक्टर पाच आरोपीपैकी आरोपी नंबर 1 डॉक्टर संदीप दुधे यांची दिग्रस न्यायालयात जामीनवर झाली सुटका. जामीनवर सुटका, डॉक्टर संदीप दुधे यांची जमानतीवर सुटका. त्यांचे जमानतदार आहे, डॉक्टर संदीप दुधे जमानतदार आहे विनोद ताराचंद राठोड. विनोद ताराचंद राठोड डॉक्टर संदीप दुधेचे जमानतदाराचे नाव आहे विनोद ताराचंद राठोड यांनी जामीन घेतलेली आहे मित्र. आणि त्यांच्या म्हणजे किती पहा, चोर तो चोर, उलटा शिरजोर. ते म्हणतात ना, म्हण आहे ना, उलटा चोर कोतवाल को डाटे, अशी परिस्थिती यांनी केलेली आहे. या आधीच मित्र news Gharaneshahi आ बाया ऊंट पहाड के नीचे या शीर्षकाखाली, या मथळ्याखाली आपण न्यूज पाहिलेली आहे सगळ्यांनी. आणि त्याच्यावर त्यांनी बाईट दिली होती की आम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल झाले नाही. म्हणजे हे किती लबाड बोलतात हे सिद्ध झालं जनतेसमोर. जनतेसमोर काही लपवल्या जात नाही मित्र. जनतेसमोर लपवलं तर त्यांना भरा लागतात. जनता हा सर्व काही आहे. जनता म्हणजे साधं समजू नका. जनतेमध्ये एवढी ताकद आहे, तो गल्लीचा नाही दिल्लीचा तक्का बदलवते जनता. बदलवला नाही का 24मध्ये आता मागच्या महिन्यामध्ये? म्हणून जनतेशी गद्दारी करू नका, ज्याने पेशंटला लुटू नका, पेशंटच्या जीवनाशी खेळू नका. डॉक्टर म्हणजे डॉक्टरशी आणि वकिलाशी काही लपवायला जमत नाही मित्रो. बिमारी दुरुस्त करायची असेल तर डॉक्टरला सर्व सांगतो आपण. आणि त्या डॉक्टर लोकांनी जर कसाबाचे जर म्हणजे पार्ट घेतलं, सुराज ठेवला हातामध्ये, तर कसं होईल? यांच्यावर भरोसा राहील का? डॉक्टरला परमेश्वर समजतात लोक. हे कोणते परमेश्वर आहे? परमेश्वर म्हणावं की याला काय म्हणावं? त्या आरोग्यधामला मोक्षधाम म्हणतात लोक, बरेचसे लोक मोक्षधाममध्ये कायले चालले असे म्हणतात. प्रामाणिक सांगतो मी, इमानदारीनं, खोटं बोलत नाही. म्हणजे याचं कारण काय? या डॉक्टर लोकांमुळे आहे मित्र. एक करते आणि 10ला भरा लागते, असं यांच्या या दिग्रस न्यायालयामध्ये आरोग्यधामचे पाचही आरोपीपैकी डॉक्टर संदीप दुधे यांची झाली जमानत, जमानतीवर सुटका. मित्र, त्यांनी काय म्हटलं डॉक्टर संदीप दुधेनं त्यांच्या वकिलामार्फत, फराद वर्षांनी वकिलामार्फत काय म्हटलं, ॲडव्होकेट फराद वर्षांनी साहेबामार्फत अर्जामध्ये की आमच्या दवाखान्यामध्ये, आमच्या हॉस्पिटलमध्ये गर्दी खूप राहते पेशंटची, म्हणून आमची जमानत दोन दोन डॉक्टरची घ्या. साहेबाला असा विनंती अर्ज केला. साहेबांनी अर्ज फेटाळला. त्यांचा माफीचा, गैरहजेरी माफीचा अर्ज दिग्रस न्यायालयाने डॉक्टर संदीप दुधेचा फेटाळला. फेटाळलाच नाही मित्र ते अर्ज, त्यांना चांगलं खडसावलं. त्यांना खडसावलं कसं? यांचं म्हणणं होतं की बा आम्हाला दोन दोन डॉक्टरची जमानत घ्या, पेशंटची गर्दी राहते. साहेबाचं विद्यमान न्यायालयाचं म्हणणं पडलं नाही. आजची तारीख कशासाठी आहे? जमानतसाठी. जमानतवर बोला फक्त. आणि हा तुमचा प्रश्न आहे, डॉक्टरची का पेशंटची गर्दीचा प्रश्न हा तुमचा आहे. तुम्ही जमानतीवर बोला. आणि त्यांचा अर्ज फेटाळला. आजच्या दिवस तुम्हाला मोहलत देतो, उद्या सर्व डॉक्टर सगळे आरोपी हजर झाले पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर वॉरंट निघाल असं विद्यमान न्यायालय जगदाळे साहेबाच्या कोर्टाने त्यांना फेटाळलं, अर्ज फेटाळला आणि चांगलं खडसावलं मित्र. नुसतंच फेटाळला नाही अर्ज, त्यांना चांगलं खडसावलं न्यायालयाने. म्हणून डॉक्टर संदीप दुधे यांची जमानतीवर झाली सुटका. दिग्रस न्यायालयामध्ये डॉक्टर संदीप दुधेची जमानतीवर सुटका. तो म्हणत होता की आमच्यावर गुन्हे दाखल नाही, जनतेची दिशाभूल पुन्हा करत होता तो, परंतु त्यांची झाली जमानतीवर सुटका. चार आरोपीची जमानत आज आहे मित्र, आज म्हणजे 28 तारखेला नाही आले तर त्यांच्यावर दिग्रस न्यायालयाकडून वॉरंट निघणार आहेत. म्हणून दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे मित्र दिग्रस न्यायालयामध्ये. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news Digras.